नमस्कार, तर आज पुन्हा एकदा सुंदरीच्या गेटअपमध्ये मी तुम्हाला दिसत असेल आणि आज आमची आहे पार्टी. मस्तपैकी पार्टीचं चालू आहे नियोजन. रानात तुम्ही पाठीमागं बघू शकता, इकडं आहेत प्रगतीताई, तर त्या कांदा शोधतात ते, कारण की हे आहे कांद्याचं शेत आणि इथं आम्ही पार्टीला आलोय. सो शूट पण आहे छोटंसं आणि इकडं सगळं घेऊन आलोय. भाऊ आणि परी गेलेले आहेत थोडंसं बाहेर. सो इथं बसलोय आणि मस्त अशी सावली आहे इकडं. बाभळ, काय कुठली बाभळ म्हणतात हिला
मलाच माहित नाही, तुम्हाला काय सांगू.
तर ताईंनाच माहीत नाहीये. अशा पद्धतीने सगळा सेटअप आम्ही लावलेला आहे आणि पार्टीचा चांगला बेत होणार आहे. तर ताई तुम्ही काय करताय?
मी वय तुम्हाला खायला कांद्याची पात गोळा करते.
आणि इकडं आज आम्ही रील्स पण करणार आहोत. तर मुहूर्त कधी लागतोय माहित नाही फक्त.
हा.
तर चला, पार्टी कशाची असणार आहे व्हिडिओमध्ये पहा आणि लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा. इकडे आलेले आहेत परी आणि भाऊ आणि चिवड्या आहे.
कसं वाटतंय गार पटांगण दिसत.
चला, फर्स्ट टाइम एवढा युनिक युनिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळे लवकरात आ
लय आठ तास केलाय म्हणायचं, लय आठ तास धरलाय यावेळेस.
हो, म्हणजे सकाळपासून तयारीला होतो म्हणायचं. या व्हिडिओच्या खूप मेहनत घेतलीये.
हम्म
कांदा देतो.
दुपार झाली, दुपार झालीये.
लोकेशन बघायला बारा वाजले.
काय अय्यो, मला मला हा मला म्हणल्यावरती माझ्याकडे बघणारच नाही, तुम्हाला माहिती आहे.
व्हिडिओ लय मोठा बी नको.
अशीच कर, नुसती दाखवायला आली अशी करून.
तसंच. ए ए मंद जाऊ नको.
चिवड्या इकडे बघ, चिव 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 चिमणे, अ चिमणे,
ती पोरग इकडं आला असतं गायछाप द्यावी त्याची ते सेटअप करा.
असं आहे.
ती बाबळ दिसली पाहिजे ना.
ऐ चिवडाम चिवडाम ऐ हा
तिकडे तोंड करू बसायचं आहे.
हा इकडं तोंड करायचं, बाबळी मागून येणार आहेत ना त्या.
आता लावायचंय का भाऊ तिथं काय ते ह्याच सीन घ्यायचे असेल, मी मागून आलेले घे तिकडून येते.
शूट लावून टाक. हा तीच की यायचं आणि बसायचं जेवायला.
हा
आपलं खायचा विषय संपला का नाही?
हा
विजू आता कसं टाइम लय झाला ना, असं का व्हायला उलट दिसायला लागले मला.
मट्टा. अगं
उन्हाळ्यात
इकडे बघ,
बया ती तोंड
यायला लय भारी आहे.
इकडे बघ, कसलं बघती.
करायचं चालू
काय अव रुमाल
हा का ना.
इथलं ठरवू आपण.
आहे का खिशात तुमच्या?
अय चिव, काय झालंय काय झालंय?
या या जेवायला सलग तिसरा दिवस आहे आज.
मला प्लेट द्या की.
पहिल्या दिवशी मटन, नाही नाही पहिल्या दिवशी मच्छी, मटन आणि डबल चिकन.
मासे हा, तीन चार दिवस झालं कंटिन्यू चालू आहे, हे का नाही?
लाजा धरा, लाजा धरा, लाजा.
<laughs> बरं आपला
ताट द्या.
आता किती दिवस मागणार नाही तुम्ही मला?
मला भूक लागली, तुमचं पोट तुम्ही.
आलं का? म्हणजे ह्या बकासूरला अजून खायची अपेक्षा आहे.
बरं, व्हिडिओ कुठल्या चॅनल येतो सांगा.
आपला ही थर्टी फर्स्टचा व्हिडिओ एका महिन्यानी येणार आहे, पण ताईला वेळ नसल्यामुळे आम्ही शूट करून घेतलाय. ही येणार आहे प्रगती गवारी यूट्यूब चॅनलला.
हा.
थर्टी फर्स्ट म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला येईल.
बरं, एक गोष्ट नोटीस केली का? इतक्या वेळ चिव रडत होती, तुम्ही गप्पा हाणायला लागले की तुमच्याकडे बघत बसली होती, आवाज बंद झाला.
हा.
<laughs> मोबाईल चालू केला की आवाज बंद झालाय.
होय, भारी आहे पण.
आणि इकडं तर काय आपलं सुरू आहे, काय नाही, एक नाही दोन नाही, तुम्ही बोला नाही तर तसंच का बसा ना.
हम्म.
परे या चिकन खायला म्हणा, चिकन खायला तुझा लेग पीसच राहिला बघ, हिच्या फोनमुळे राहिला बघ.
विचारला.
परे ही फोनवर बोलत होती आणि मला म्हणती का परीला लेग पीस आणला नाही का? हिने फोन जर ठेवला असता तर मी त्या पोराला सांगितलं असतं ना. आणि आता म्हणते की परीला लेग पीस का आणला नाही?
आता राहू द्या.
आता काय राहू द्या,
रात्री खाल्ला की एक पीस.
खाल्लाय ना.
तीन दिवस झालं खातोय म्हणा पप्पाला. <laughs>
मग एका दिवशी एका दिवशी बटन आणून तिसऱ्या दिवस बटन.
अशी मांडी करा.